या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुमचा दिवस खूप छान असा आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा खूप असा सुंदर असा तोडगा आणि उपाय आहे, तर तो आजपासून पाच दिवस करायचा आहे. आपल्या स्वामींचा प्रकटदिन आहे, तर इच्छित फल प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. उपाय फक्त घरातले सर्व आपले घरातल्या पदार्थांपासूनच जो आहे तो उपाय आहे. बाहेर काही खर्चिक आणायचं नाही किंवा बाहेरनं काही आणायचं नाही, तर हा असा आपला उपाय आहे. तर बघा, तर आजपासून पाच दिवस करायचा आहे, तर सर्वांनी करा, कारण सर्वांनी आपले स्वामी स्वामी चरित्राचे पारायण केलेले आहे. तर इच्छित फल प्राप्तीसाठी खूप लोकांची अशी ही आहे की माझी इच्छा पूर्ण झालेली नाही, हे झालं नाही, ते झालं नाही. तर बघा, तुम्ही हा उपाय करून बघा, तुमचं स्वामी आपल्या स्वामींच्या प्रकट दिवशी दिनादिवशीपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होईल. तर हा उपाय असा प्रभावशाली आहे आणि तसंही हा उपाय एरीवारीसुद्धा तुम्ही केला तरी चालतो किंवा गुरुवारीसुद्धा केला तरी चालतो, इच्छित फलप्राप्तीसाठी केला तरी चालतो. तर हा आजपासून पाच दिवस तुम्ही अखंड हा उपाय करा, तर तुमची इच्छा एकशे एक टक्का पूर्ण होणार, म्हणजे पूर्ण होणार. तर मनातील आपली इच्छा बोलायची आणि हा दिवा लावायचा आहे, तर हा उपाय करायचा आहे. आणि आजपासून दररोजचं सकाळ आणि संध्याकाळ म्हणजे दिवसभर अखंड काही दिवा नाही लावा नाही लावला तरी चालेल, पण सकाळ संध्याकाळ हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्या देवासमोर. तर देवासमोर हा दिवा आपल्या कुठल्या साईडला ठेवायचा ते सुद्धा सांगते तुम्हाला. तर आपल्या उजव्या हाताला हा दिवा ठेवायचा आहे. तर आजपासून जो दिवा लावायचा आहे तुपाचा, तर तो कसा तयार करायचा आणि त्याच्यामध्ये काय काय टाकायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर बघा, अशी आपली कापसाची वात करून घ्यायची. तर ही बघा, तर एका वातीच्या दोन वाती करायच्या, कधीही शिंगल वात लावायची नाही.
कुठेही लावायची असो, देवघरात लावायची असो किंवा कुठेही लावायची असो, तर शिंगल वात काही लावायची नाही. एका वातीच्या दोन वाती करायच्या आणि लावायच्या. तर बघा, दिवा तुम्ही कसल्याही प्रकारचा घेऊ शकतो किंवा तुम्ही फुलवातसुद्धा घेऊ शकता. तर बघा, मी काही फुलवात घेतलेली नाही, तर मी असा माझा नेहमीचा जो देवघरातला दिवे आहे तर तोच दिवा घेतलेला आहे. तर बघा, एका दिव्याची मी अशी दोन वात करून घेतलेली आहे आणि त्याचं बंद बाजू जी आहे ती खालच्या साईडला करायची. तर हे बघा, आणि त्याची ओपन बाजू जी आहे एक, कारण एका वातीपासून आपण दोन वा वाती केलेल्या आहेत, तर जी ओपन बाजू आहे ती वरच्या साईडला करायची. एक मिनटं. तर ही बघा, अशा प्रकारे ही वात, कापसाची जी वात आहे ती लावून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे ते आपल्याला पूर्ण शुद्ध गाईचं तूप वापरायचं आहे. तेलाचा तर दिवा आपण रोजच देवाला लावतो, मोहरीच्या तेलाचा, तिळाचा तेलाचा. तर हा दिवा जो आहे तो आपल्या हाताच्या डाव्या साईडला ठेवायचा आहे, जो तेलाचा दिवा आहे. तर तो नित्य तुमचा जो देवघरात असतो तर तो असू द्या, तर तो आपला आणि आपल्या उजव्या हाताला जो आहे तो हा दिवा ठेवायचा आहे. एक मिनिट. तर बघा, तर तुपाचा जो दिवा आहे तर देवघरामध्ये आपल्या उजव्या हाताला लावायचा आहे आणि जो तेलाचा जो दिवा आहे तो आपल्या देवघरामध्ये आपल्या डाव्या हाताला लावायचा आहे. तर नेहमी लक्षात ठेवा, हा दिवा जो आहे तो डाव्या हाताला आणि तुपाचा जो आहे तो उजव्या हाताला लावायचा. तर आता हा दिवा मी कसा तयार करायचा ते तुम्हाला दाखवते. आणि दिव्याला खाली काहीतरी आसन घ्यायचं, जर आसन नसेल तर तुम्ही थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि त्याच्यावरती अक्ष आपलं सॉरी हळदी कुंकू टाकायचं आणि तो दिवा त्याच्यावरती ठेवायचा आणि दिव्याची पूजा करायची. तर असा रोजचो आपली देवपूजा केल्याच्या नंतर हा असा पाच दिवस करायचा आहे. इच्छित फलप्राप्तीसाठी हे हा उपाय करायचा आहे. तुम्ही एरवीसुद्धा करू शकता, पण हा स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त हा आपल्या गुरुमाऊलीने सांगितलेला तोडगा आहे. तर हा नक्की करून पहा आणि तुम्हाला बघा तुमच्या इच्छित फलप्राप्तीसाठी तुम्हाला किती त्याचं सकारात्मक तुम तुम्ही जो उपाय केलेला आहे तर त्याला तुम्हाला किती चांगला प्रभाव पडतो हे पहा. तर बघा, हा दिवा तयार केलेला आहे. तर तुम्हाला मी आता दाखवते ह्याच्यामध्ये काय काय आणि कसं टाकायचं आहे ते. तर बघा, हा जो दिवा आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे तूप टाकून. तर हे बघा, शुद्ध गाईचं असं तूप.
तर बघा किती सुगंध छान असा सुटलेला आहे बघा ह्या तुपाचा. तर बघा आता ह्याच्यामध्ये टाकायचे आहे ती अशा प्रकारच्या दोन लवंगा. तर हे बघा असं फूल असणाऱ्या लवंगा टाकायच्या आहेत. तर बघा अशा फूल असणाऱ्या लवंगा आपल्याला ह्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि ह्या लवंगाचं सुद्धा औषधीसुद्धा महत्त्व आहे आणि हे हे सुद्धा आहे, गुणकारीसुद्धा आहेत. बघा हे हा दिवा जर लावला आपण तर ह्याच्या सुगंधाने जे जीवजंतू वाईट जे जीवजंतू असतात आपल्या घरामध्ये ते सुद्धा नष्ट होतात. आणि ह्याच्यात भीमसेनी थोडासा कापूर घालायचा आहे. तर बघा हा भीमसेनी कापूर, तर हा कापूर घालायचा आहे. तुम्हाला दाखवते, माझा थोडासा राहिला आता संपत आलाय. तर बघा हा कापूर असा चुरगाळून तुपामध्ये टाकायचा आहे. आणि बघा ह्याच्याखाली मी डिश घेतलेली आहे. तर हा डिश डिश घेऊनच हा दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला पूर्ण दाखवते मी. आता हा दिवा आपल्याला देवासमोर प्रज्वलित करायचा आणि त्याच्यानंतर आपल्या मनातली जी काही इच्छा आहे ती आपल्याला बोलायची. आणि त्याच्यानंतर बघा तुम्ही तुमची फ इच्छा कशी लगेच पूर्ण होते आणि प्रकट दिनापर्यंत तुमची इच्छा पूर्ण होते हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगते. पण हा नक्की उपाय न चुकता करायचा आहे. रोज आपली देवपूजा झाल्याच्यानंतर सकाळ आणि संध्याकाळ हा दिवा आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. तर आता चला आता आपला दिवा प्रज्वलित करून घेऊया. आपली पूजा वगैरे सर्व झालेलं आहे. तर बघा हा हा दिवा आपला ठेवून दिलेला आहे. हा जो आहे तो माझ्या उजव्या हाताला आहे आणि जो हा आहे तो माझ्या डाव्या हाताला आहे. तर नेहमी लक्षात ठेवायचं, आपलं देवघर पूर्वेकडे म्हणजे ईशान्य कोपऱ्यात देवघर असेल तर बघा अशाच पद्धतीने येतं. माझं हे पूर्ण घराच्या ईशान्य कोपऱ्यात देवघर आहे आणि माझं स्वतःचं तोंड पूर्वेकडे आहे आणि देवाचं तोंड पश्चिमेकडे आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये हे माझं देवघर आहे. तर बघा हा दिवा आहे तो उजव्या साईडला आहे आणि हा दिवा आहे तो डाव्या साईडला आहे. तर बघा नेहमी लक्षात ठेवायचं. आता आपल्याला हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
तर बघा, हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्याची हळदी कुंकू लावून अक्षदा फूल वाहून पूजा करायची आहे. तर हा दिवा खूप महत्त्वाचा आहे आणि तुपाचा दिवा हा शुभ मानला जातो. तर बघा, आपल्या घरामध्ये कुठलंही शुभ कार्य असेल किंवा आपल्याला कुठलेही शुभ किंवा आपली कुठलीही अडलेली कामं जर असतील तर त्या कामानिमित्त जर तुम्हाला बाहेर जायचं असेल तर अशा प्रकारे दिवा लावून तुम्ही त्याच्यामध्ये लवंग कापूर टाकून तुम्ही असा दिवा देवापुढे लावून त्याची अशी पूजा करून तुम्ही बाहेर पडू शकता. तुमचं शंभर टक्के काम पूर्ण होणार म्हणजे होणारच. तर बघा, असं आहे, म्हणूनच ह्या दिव्याला एवढं महत्त्व दिलेले आहे. तर हा दिवा म्हणूनच आपल्या देवघरामध्ये आजपासून लावायचा आहे. तर तो दिवा आपल्या स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत लावायचा आहे. दररोज रोज रात्री, सकाळी आणि संध्याकाळी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. निरंतर ठेवला नाही ठेवला तरी चालतो, पण सकाळी पूजा झाल्यानंतर लावायचा आणि त्याच्यानंतर संध्याकाळी दिवाबत्ती करत असताना लावायचा. त्याच्याबरोबर तेलाचा नाही लावला तरी चालेल, पण जो तुपाचा दिवा आहे तो लावायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे तो दिवा लावून झालेला आहे आणि ते खूप महत्त्वाच्या कार्यासाठी तर खूप आवर्जून हा दिवा लावावा. तर हा दिवा लावून झाल्यावर त्याची पूजा करून झाल्यावर प्रज्वलित करून झाल्यावर स्वामींकडे प्रार्थना करायची आहे. जी तुमची कुठली इच्छा मनातली आहे ती इच्छित कार्यासाठी हा दिवा लावलेला आहे तर त्याच्यासाठी. तर बघा, प्रगट दिनापर्यंत तुम्हाला ती खुशखबरी मिळून जाईल.
तर बघा, आपला दिवा लावून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये काय काय टाकायचं आहे हे सुद्धा मी सांगितलेलं आहे आणि दाखवलेलं आहे. तर बघा, आपली नित्य देवपूजा सर्व काही झालेलं आहे आणि आजपासून आपल्याला हा दिवा टा लावायचा आहे. तर रांगोळी, ओमची रांगोळी तुम्हाला उलटी कदाचित उलटी दिसत असेल कारण सेल्फी कॅमेऱ्यामुळे. तर हा कॅमेऱ्याचा दोष दोष आहे. तर बघा, पाहू शकता आपली सर्व देवपूजा वगैरे झालेली आहे. आणि हा उपाय करायला अजिबात विसरायचं नाही. आजपासून करायचा आहे, उद्यापासून केलं तरी चालेल. आजचा दिवस संपलेला आहे, कारण हा व्हिडिओ तोपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचेल तोपर्यंत हा दिवस संपलेला असेल, कारण संध्याकाळी व्हिडिओ टाकते. पण उद्यापासून नक्कीच सकाळपासून हा उपाय करायचा आहे. आणि ह्या दिव्यामध्ये शुद्ध तूप घातलेलं असल्यामुळे आणि कापूर घातल्या असल्यामुळे आणि लवंग घातल्या असल्यामुळे तर बघा ह्याचा वास आणि पूर्ण घरात पसरलेला आहे. आणि ह्या दिव्याचं महत्त्व असं आहे की शुद्ध वातावरण घरातलं निर्माण होतं, घरामध्ये शुद्ध वातावरण असं तयार होतं आणि काय जे आपले जीवजंतू वाईट जे असतात तर ते सुद्धा ह्या ह्या दिव्याने नष्ट होतात आणि घरामध्ये नेहमीच आपल्या सकारात्मकता राहते. तर हा दिवा नेहमी आपल्या देवघरामध्ये लावला तरीसुद्धा चालतो किंवा आपल्याला सणावाराला लावला तरी चालतो किंवा दर गुरुवारीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. इच्छित फलप्राप्तीसाठी आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय नक्कीच करून पहा मैत्रिणींनो.
चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर भेटूया आपण एका उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर बघा आजची आपली सुंदर अशी देवपूजा.